तर मित्रांनो, आत्ताच सेमी दोन मध्ये अं, आपला सर्वांचा लाडका रैना सुद्धा फायनलसाठी पात्र झालाय. सुंदर गाडी अशी पळाली आदत राजासोबत. आपण आप्पांशी जरा दोन शब्द बोलूया. बघू आप्पा काय म्हणतात. अतिशय सुंदर गाडी पळाली. तर मित्रांनो, विसापूरचं सोनेरी मैदान चालू आहे आणि आज सेमी दोन मध्ये अक्षरशः तुफान गाडी धावली, ती म्हणजे आपल्या रैनाची आणि राजाची. आप्पा, मी आता तुम्हाला विचारणार आहे, कारण त- खरंच अक्षरशः पब्लिकला वेड लावलं या गाडीने, अक्षरशः फरकाने गाडी आली. काय सांगाल आज?
गाडी आज म्हणजे कडनं पण सेमी दोन टांग्यानं काढला आणि गाडी चांगली पळाली आणि म्हणजे दोन्ही बैल सुंदर पळाली.
हम्म. कसं काय आदत राजा बरोबर नियोजन कसं काय झालं होतं?
नियोजन हे आपलं परवा दिवशी चालतं आणि त्यांचा म्हणजे फोन आला आणि गाडी म्हणलं पळूया, गाडी चांगली पळणार.
हम्म. नक्कीच अं, खऱ्या अर्थाने चांगली गाडी पळाली आप्पा. म्हणजे टॉपचा सेमी होता, दोन नंबरचा सेमी हा, पण अं, ही गाडीने का असं वाटून दिलं नाहीये, कारण ही सुट्टा निकाल काढला गाडीने अक्षरशः. रैनाला पण स्पीड लागलं खूप. रैनाबद्दल काय सांगाल?
रायनाचा म्हणजे त्याचे जेवढे कौतुक करेल तेवढं कमीच आहे, तो नाराज करत नाही.
हम्म. हम्म.
आता लगातार एक पाच सहा मैदान तुम्ही बघताय की रायना आज म्हणजे एक चर्चेत बैल आलेला आहे आणि भारतच्या नंतर त्यानं आमचे पुन्हा एकदा नाव अं, जीवन ठेवलेलं आहे.
नक्कीच. बरोबर. बरोबर, नक्की. आप्पा ज्यावेळी भारत ज्यावेळी म्हणजे कमी आला त्यावेळी आप्पांचं थोडंफार त- रैना तुमचं भरून काढतोय, कारण अं, रैना जिद्दीने पळतोय. ज्या ज्यावेळी अं, म्हणजे लढत असतात त्यावेळी आप्पा तुम्ही ज्यावेळी आहेत मैदानात आहे त्यावेळी तुमचं नाव तो क- क- कमीच करून देणार रैना, असा रैना झालाय. म्हणजे काय सांगाल रैनाबद्दल? रैनाचं कौतुक काय कराल, कोणत्या शब्दात कराल?
रायनानं आतापर्यंत ज्याने ज्याने आपल्या भारतच्या गाड्या मारलेल्या म्हणजे तो आजारीपणात असताना त्यांना आज मला वाटतं हे चौथं पाचवं मैदान आहे की त्यांच्या सगळे म्हणजे ज्यांनी ज्यांनी मारल्या त्यांच्या गाड्या मारलेल्या बैलांना.
हम्म. हम्म हम्म. नक्कीच आप्पा. अं, आजचं मैदान एकंदरीत कसं वाटतंय काय?
आणि मैदान अति सुंदर आहे, पळाय पण जागले फाटे आणि नियोजन चांगलं आहे.
बरोबर. भैया ड्रायव्हर पण आहे अं, आणि शाकीर ड्रायव्हर, शाकीर ड्रायव्हर बसले. शाकीर ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग कसं वाटलं आजचं?
ड्रायव्हर चांगला आहे आणि गाडी पण चांगली पळवली. अं, पण आम्हाला म्हणजे वा- वाटत होतं की आमचा घरचा ड्रायव्हर आणि आज तो म्हणजे एक बारका भाऊच आहे आणि तो म्हणला असू द्या त्यांच्या वासरात त्याला जजमेंट आहे, आपला बैल कुणालाही पळतो.
हम्म.
मग त्याच्या ह्यानं तो म्हणला म्हणून म्हणला असू दे चालते पळवू दे त्यांना. मग
अं, तुम्ही अं, रैनाबद्दल शाकीर ड्रायव्हर बद्दल काय, अं, शाकीर ड्रायव्हरना काय सांगितलं असेल बाबा कसा पळतोय काय जाताना काय?
मी काय सांगितलं नाही, भैयानं सांगितलं, मी काय बोललो म्हणजे हेच केलं नाही, भैयानं त्यांना सांगितलं कसं काय करायचं ती.
हम्म.
पण अं, बैल आपला भैयाला माहित होतं की अं, कमी पडणार नाही.
आणि आप्पा ज्यावेळी तुम्ही मैदानात असता त्यावेळी तुमची सगळी फॅमिली पण असते, अं, म्हणजे मित्र मित्र परिवार सगळा असतो. काय सांगाल मित्र परिवाराबद्दल काय सांगाल?
मित्र नाही माझे भाऊच आहे आणि म्हणजे ती सगळी आजी मालकच आहे ती, त्यात कोण आम्ही काय असं नाही की माझे दोस्त आहे ती सगळी घरातले आहे ती आणि ह्यांच्यामुळे आम्ही आज आम्ही
हम्म. बरोबर, नक्कीच. अं, एकंदरीत सेमी पण सुट्टा काढला आहे, अं, गटाला पण गाडी एक नंबरच पळाली होती. फायनल कसं पा- लक्ष पाहता तुम्ही?
फायनलला गाडी आपली फायनल म्हणजे सेमी काढल्यामध्ये गुलाला द्यायला समाधान आहे आपल्याला.
बरोबर.
शेवटी काय नशिबाने स्टार लागते ती, ते आपल्याला म्हणजे अं, कळलंच ते क-
हम्म.
आपा भारत अं, आपला सध्या म्हणजे अं, दावणीला जो उभा आहे, पण रैना त्याचं नाव पूर्ण भरूनच काढतोय. भारतची कमतरता शंभर टक्के तो भरून काढतोय. आता ज्यावेळी रैना मैदानात येतो त्यावेळी प्रत्येकाच्या कमेंट रैना पण आलाय का, रैना पण आलाय का, भारत आलाय का, रैना आलाय का, म्हणजे रैनाबद्दल पण प्रेम वाढलं लोकांचं. काय सांगाल त्या प्रेमाबद्दल?
रायनाबद्दल प्रेम वाढले आणि रैना ह्यो काय दोन्ही खांदी पब्लिकचा म्हणजे एक आपण म्हणतो का नाही भिताड त्यातला आहे आणि बैल येऊन नाराज करत नाही, म्हणजे मोठ्या मैदानात हमखास बैल राहतो आणि खास करून सोन्याच्या मैदानात म्हणलं की तो राहतोच.
हम्म बरोबर. नक्कीच. अं, रैना बिनजोडला वगैरे पळताना दिसणार का आपल्याला?
शंभर टक्के दिसेल आपल्याला अकरा तारखेनंतर एक मैदान मुंबईत पळणार आहे.
हम्म
त्याच्यानंतर आपलं चोवीसला आपल्या बा गावाच्या शेजारी मैदान आहे मोठं, तिथं तुम्हाला पळताना दिसेल.
आणि भारतचं पुढचं नियोजन कसं असणार काय?
भारतचा आत्ता काय नाही, भारत आपला आम्ही काय करतो, आमचे जे मित्र आहेत ते ज्यांना आम्ही बैल दिला नव्हता कधी त्यांना आपल्या संबंधात बैल देतो या आणि अजून एक आठ दिवस बैल आम्ही पळवणार नाही तर बंद करणार, डायरेक्ट पुढल्या वर्षी पळवणार आहे.
हम्म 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 नक्कीच आप्पा, ह्या सर्वात म्हणजे सगळ्यांचं तुमच्या मित्रपरिवाराचं सगळ्याचं श्रेय याला, कारण रैना तुमची कमतरता म्हणजे पूर्ण ते जी पोकळी निर्माण होते ती भरून सगळी काढली आहे त्याने. तुमचं नाव म्हणजे अबाधित राहण्या राहण्यासाठी रैना हे नाव तुमचं करतोय. अं, नक्कीच पुढे अजूनही तुमचंही नाव करल. भैया ड्रायव्हर आहेत, भैया ड्रायव्हर काय सांगाल, कसं आजचं मैदान आहे एकंदरीत?
आजचं मैदान चांगलं आहे म्हणजे आणि म्हणजे फाट्या बिट्या पाय चांगला आहे, सगळं रान चांगलं आहे.
हम्म आणि अं, म्हणजे अं, जोडी आज ख- म्हणजे तुम्ही रैनाचे ड्रायव्हर आहे, पण अं, एक सामंजस्यपणा करता आणि तुम्ही शाकीर ड्रायव्हरला दिली गाडी चालवायला, पण अं, तुमच्या दोघांची हे झालं संभाषण झालं, पण काय झालं संभाषण, म्हणजे रैना कसा पळतो वगैरे काय सांगितलं तुम्ही?
आणि हो, रैना बैल म्हणजे कुणाला पण पळतोय, त्याचं काय नाही.
हम्म.
फक्त त्या राजाचं कसं आहे, राजा जास्तीत जास्त शाकीरनं हाणल्यामुळं नाही, शाकीर ड्रायव्हरनं, त्यामुळे मीच म्हणलो सकाळी खाली गेल्या गेल्या हाणून दे म्हणलो त्यासनी, गडशी मी हाणून दे, काय टेन्शन नाही.
हम्म
फायनलला म्हणलो त्यांच्या दोन गाड्या लागल्या तर मी एक हाणतो, काय टेन्शन नाही.
नक्कीच अं, खूप मोठं मन आहे. मला असं वाटतं आता म्हणजे फायनलला पण तुम्ही दिसतालच अं, नक्की ह्या गाडीवर पण. अं, कसं वाटतं एकंदरीत अं, सुवर्ण क्षणाकडे आपला रैना घेऊन चाललाय, म्हणजे काय सांगाल तुम्ही?
रैना म्हणजे मी जेव्हा जेव्हा त्याच्या गाडीवर आहे तेव्हा त्यानं मला दुःखी कवाच केल्या नाही.
हा.
मी जाईल त्या मैदानात तो फायनलला आहे.
नक्की. हम्म.
मी रैना तर माझं नातं म्हणजे असं आहे की ज्या अड्ड्यात जाईल त्या अड्ड्यात तो गुलालाच आहे माझ्या संगत.
नक्कीच. अं, साधारणतः किती म्हणजे किती महिने किती वर झाले आपण चालवतोय रैनाला गाडी? रायना
रैना जवळजवळ एक वर्ष झालं गाडी चालवतो.
एक वर चालवतोय, म्हणजे तुमच्या पूर्ण हातात बसला आणि तुम्ही त्याला खूप वर आणला आणि आप्पांचं नाव तुम्ही पुढे करताय.
हो हो, आप्पा म्हणजे माझ्या मोठ्या भावागतच आहे ते, आणि म्हणजे माझा पण शब्द ते पाडत नाही आणि त्यांचा पण शब्द मी पाडत नाही कवा, म्हणजे पायऱ्याला असून दे कशाला पण असू दे.
आप्पांबद्दल काय सांगाल? हम्म. बरोबर, नक्कीच नक्कीच. अं, आपण बघू शकता आप्पांचा हा मित्र परिवार जे ज्यावेळी मैदानात शंभर टक्के असतात आप्पांबरोबर सर्व हा मित्र परिवार असतो. आप्पा खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. रैना तुमचं खूप सारं असंच पुढे नाव करेल शंभर टक्के. भारतची क- कमतरता अं, नक्कीच दादा, काय सांगाल तुम्ही?
मैदान पण मोठे असते भुईंज भागात.
कशाला काय?
नक्की सांगा, काय रैनाबद्दल दोन शब्द सांगा.
अं, रैना म्हणजे काय आमचाच बैल असल्यागत आहे.
हम्म.
आम्ही किरण आप्पांच्या प्रेमापोटी बैलाबरोबर येतो आम्ही आणि गाडी अतिशय चांगली, अं, चांगल्या फरकाने गाडी पळली. अं, सेमीला खाली जायच्या आधीच आप्पा म्हणलेले आज गुलाल शंभर टक्के.
हम्म. नक्कीच. आणि आप्पांची आणि तुमची मैत्री कशी काय?
आम्ही आप्पांची मैत्री आमची म्हणजे पूर्वीपासून आहे.
हम्म.
अं, बैलगाडी क्षेत्रात नंतर मैत्री नंतर झाली. मी मैदान घेतलेलं भुईंजला मोठं वाढदिवसानिमित्त, त्यानंतर बैलगाडी क्षेत्रात पण आमची मैत्री एक वेगळ्या स्वरूपातली आहे आणि ती पहिल्यापासून मैत्री आमची.
बर. नक्कीच दादा, अशीच तुमची मैत्री अबाधित अ, टिकून राहिली, तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद आप्पा. शंभर टक्के आज मैदान तुमचं अ, सुवर्णक्षण रैना तुम्हाला देऊन जाईल, हीच तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद. मित्रांनो, अ, विसापूरचं मैदान चालू आहे, सोनेरी मैदान चालू आहे आणि आत्ताच पहिला पण ग- सेमी आणि दुसरा पण सेमी अतिशय फरकाने काढला, म्हणजेच आपले सर्वांचे लाडके शाकीर ड्रायव्हर. अभिनंदन पहिल्यांदा तुमचं.
धन्यवाद.
अ, पहिल्यांदा शंभू आणि चिमण्या आणि नंतर दुसऱ्या गटात लगेच खाली पळत पळत गेला अक्षरशः, आणि त्या पण दुसऱ्या गा- सेमीला अ, राजा आणि रैनाची गाडी जबरदस्त स्पीड, काय सांगाल?
दोन्ही पण गाड्या फार चांगल्या पळाल्या, कारण चारी पण बैल एक नंबरातले आणि पैरे पण मनासारखे होईल होते, कारण गाड्या दोन्ही पण बसल्या.
हम्म. अ, नक्कीच, पण दोन्ही सेमी एक आणि दोन नंबर लागले होते, कसं काय एवढी धावपळ करून पण दुसरा सेमी तुम्ही फरकाने काढला अक्षरशः.
हो हो.
अ, राजाबद्दल काय सांगाल?
राजा पण फार चांगला पळाला.
हम्म.
हो.
कारण दुसरा सेमी टॉपचा सेमी होता खऱ्या अर्थानं.
हा, दुसरा सेमी बी चांगला होता.
आणि अ, आप्पांबद्दल काय बोलणं झालं होतं सेमी जाताना, काय बोलणं झालं होतं आप्पांशी?
काय नाही, आप्पा काही नाही म्हणले, आता शाकीर चांगली गाडी आण म्हणे, गाड्या चांगल्या आहे म्हणे सेमीला आपल्याला.
बर. बर.
मी म्हणलं काही टेन्शन नाही.
आज अ, म्हणजे घरचा म्हणजे त- घरचे आपले दोन जोडी राहिलेले आहे, कसं वाटतंय आज सोनेरी मैदान आहे, सुवर्ण क्षणाकडे एक पाऊल चाललाय तुमचा?
हो. आता काय बायासाठी न्यायचे सोनं, आता काय नाही दुसरं काय आता.
नक्कीच.
बाय हा
अ, राजा खूप कमाल गाजवतोय. अ, शाकीर भाई, काय सांगाल?
हा
राजावर खूप लोकांचं प्रेम वाढले, काय सांगाल?
हो, आणि कारण राजा पण आदात आहे आणि बारीक आहे वयाला, त्याला दिसायला पण बारीक आहे सगळ्यात, कारण चांगल्या मोठ्या मोठ्या मैदानात चांगलं नाव करतो तो, आपला पण करतो आणि त्याचा स्वतः पण नाव करतो.
हम्म. बर.
लहान कीर्तिमान.
हो
नक्कीच. आता राजा सगळ्यांबरोबर पळतोय, आम्हाला म्हणजे बकासूर सोबत पण कधी पळताना दिसेल राजा?
हो, शंभर टक्के दिसणार पळताना.
अ, तरी कधी असा अंदाज लाव लावू शकता तुम्ही, म्हणजे कधी वाटतं तुम्हाला काय?
थोडस उजूक एक दीड महिन्यानी टाकत.
नक्कीच नक्कीच.
हा, मग त्याच्यानंतर थोडं ताकद मिकत तब्येत बनली का शंभर टक्के पळताना दिसणार.
आणि अ, हम्म. नक्कीच नक्कीच. आणि शंभू आणि अ, चिमण्याची जोडी कशी पळाली?
हो. शंभू आणि चिमण्याची बी पहिले याच्या अगोदर बी दोन तीन मैदान पळेले, कारण एक नंबर गाडी पळती ती जुळून, त्याचा काहीच विषय नाही.
हम्म. नक्कीच. नक्की. हम्म.
आणि रेनाचा आणि हे आता पहिल्यांदाच गाडी पळाली, ही पण फार गाडी चांगली पळाली.
चांगली गाडी पळाली.
हो हो, ही बी चांगली.
नक्कीच नक्कीच. अ, शाकीर भाई, तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आता रेस्ट घ्या, फायनल तुम्हाला सुवर्ण क्षणाकडे पाऊल ठेवता एक, नक्कीच तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.